नमस्कार मित्रांनो, काल CTETची जाहिरात आलेली आहे. तर किती फी असणार आहे, काय डेट असणार आहे, कसा pattern असणार आहे, या गोष्टीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर आपण अपलोड केलेला आहे. तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आज आपण चर्चा करणार आहोत की 1 ते 5च्या शिक्षकांना कोणता फॉर्म भरायचा आहे, 6 ते 8च्या शिक्षकांना कोणता फॉर्म भरायचा आहे आणि त्यांना कोणते विषय असणार आहे. डिटेल syllabus आपण आज बघणार नाहीत, आपण फक्त काय मेन गोष्टी आहेत ते बघणार आहोत आणि डिटेल syllabus आपण आज संध्याकाळी बघणार आहोत. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर 1 ते 5च्या शिक्षकांना पेपर D.Ed paper 1 आणि पेपर 2 दोन्ही विषय दोन्ही पेपरसाठी आवेदन करता येते. तर पेपर 1साठी 1 ते 5चे शिक्षक पात्र राहणार आहेत. तर त्यांना कंपल्सरी विषय म्हणजे CDP, child development pedagogy म्हणजे बालमानसशास्त्र, त्यावर 30 क्वेश्चन MCQ येणार आहेत 30 मार्कासाठी. त्यानंतर गणित कंपल्सरी राहणार आहे, ते पण 30 प्रश्न 30 मार्कासाठी. त्यानंतर एन्व्हायरमेंट कंपल्सरी राहणार आहे म्हणजे पर्यावरण, ते पण 30 मार्क 30 गुणांसाठी. त्यानंतर Language 1 आणि Language 2 आपल्या मनावर आहेत मित्रांनो. या खालील लँग्वेजपैकी आपल्याला इथे कोणत्याही दोन लँग्वेज घ्यायचे आहे. तर महाराष्ट्रामधल्या सर्व विद्यार्थ्यांनी मराठी आणि हिंदी या दोन लँग्वेज घ्यायला पाहिजे. पेपर बघितलं तर 150 प्रश्न 150 गुणासाठी येणार आहेत. वेळ आपल्याला 2.5 तास राहणार आहे मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष द्यावे. मित्रांनो, ही PDF आपण टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, डाउनलोड करू शकता. आणि आता बघूयात आपण पेपर 2 म्हणजे 6वी ते 8वीसाठी कंपल्सरी असणारा पेपर. तर मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पेपर 2मध्ये जर बघायचं झालं तर CDP, child development pedagogy हे कंपल्सरी विषय राहणार आहे. जर तुम्ही मॅथमॅटिक्स किंवा Science टीचर असाल तर तुम्हाला मॅथमॅटिक्स आणि Science 60 गुणासाठी येणार आहे, 60 प्रश्न 60 गुणासाठी. जर तुम्ही Social Science शिक्षक असाल तर तुम्हाला सोशल स्टडीज, Social Science येणार आहे, 60 प्रश्न 60 मार्कासाठी. Language 1 आणि Language 2 कंपल्सरी असणार आहे. जसं की आपलं हिंदी आणि मराठी समजा, कोणती पण लँग्वेज, कोणत्या पण दोन लँग्वेज आपण घेऊ शकतो. सेकंड पेपरमध्ये पण 150 गुण 150 प्रश्नासाठी येणार आहेत. इथे बघा मित्रांनो, पेपर दोन लँग्वेजमध्ये येणार आहे, हिंदी आणि इंग्लिशमध्ये. जर मराठीचा पेपर असेल तर मराठी लँग्वेजमध्ये येणार आहे, इंग्लिश असेल तर इंग्लिशमध्ये येणार आहे, हिंदी लँग्वेज हिंदीमध्ये येणार आहे. पण बाकीचे जे पण आहेत समजा CDP असो, Social Science असो, हे मॅथ असो, ह्या सर्व Science असो, ह्या सर्व गोष्टी हिंदी किंवा इंग्लिशमध्ये येणार आहे मित्रांनो. मराठी आपल्या मराठी लँग्वेजमध्ये येणार आहे, हिंदी हिंदीमध्ये येणार आहे. या गोष्टीकडे लक्ष ठेवावे. इथे Qualifying marks दिलेले आहे मित्रांनो, यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे डिटेल माहिती आपल्याला त्यामधून घेता येईल एक एक गोष्टी. इथे काही इथंच थोडक्यात सांगणं झाल्यास 60% गुण पासिंगसाठी हवे आहेत. यावर आपण कोणत्या कास्टला किती मार्क लागणार आहेत हे सर्व बाबी आपण बघणार आहोत तर पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपल्या व्हिडिओला आपल्या लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आपण मागील व्हिडिओमध्ये फी स्ट्रक्चर बघितलं, कोणत्या कास्टला कोणत्या पर्सनला किती फी लागणार आहे ते. मागील व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कोणत्या साईटवर जाऊन भरायचं ते बघितलं, ऑफिशियल साईट CTETची.
आपण डेट ऑफ एक्झामिनेशन पण बघितली, 8 फेब्रुवारी राहणार आहे. दोन paper, morning shift, evening shift, time बघितला, किती काय ड्युरेशन असणार आहे, त्या सर्व गोष्टी आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहे मित्रांनो. तर जर व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो जाऊन तुम्ही बघून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. syllabus काय असणार आहे, कशी तयारी करायची आणि ॲप्लिकेशन कसं भरावं आणि कोणत्या कास्टला पास होण्यासाठी किती मार्क लागतो, काय कट ऑफ लागतो, काय दरवर्षी काय रेशोमध्ये पास होतात मुलं, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत मित्रांनो. तर आपण आज इथे थांबूया. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.